पवनचे पप्पा,
काय म्हणते अर्पिता?
मी छानसं नाव घेऊ का?
नाव घ्यायचं?
हम्म.
अगं उखाणा म्हणत जा गं बाई.
हा, तीच तीच. पण तुमच्या त्यात असतं की नाव तुमचं.
हां हां, नाव असतंय खरं की, मग नावाशिवाय तो उखाणा तयार होतोय म्हणून नाव म्हणते ते काय?
हम्म.
आला का लागा, मला माहितच नव्हतं बरं का, सॉरी बरं का अर्पिता. बरं बरं घे. हां, काय म्हणते?
हम्म. आठवल का पण मला?
आठवतंय आठवतंय, तू हाय म्हणल्यावर सगळं आठवतंय.
बरं आहे का मग?
हां.
रानात पेरली तूर.
रानात पेरली तूर, वा वा.
हम्म. पवनच्या पप्पानी लावला सूर.
कशाचा? रडायचा सूर लावला का नेमकं गाणे म्हणायचा?
गाणे म्हणायचं हो.
हां, बर बर.
रानात पेरली तूर, पवनच्या पप्पानी लावला सूर.
हां हां, वा
हम्म. नदीला आला पूर, असं जाऊ नका दूर दूर.
वा वा, छान छान अर्पिता, उखाणा घेतला बघ, मला आवडला बघ.
हम्म. तर मनाला लागेल हुरहुर.
तर बघा मित्रांनो, उखाणा कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.